पार्वती पते हर हर महादेव महादेव, जय श्रीराम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं परमपूजनीय गुरुदेवांना विनंती करतो की गुरुदेवांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आज ह्या ब्रह्मसोहळ्याला सर्व जमलेले धर्मधन भाग्यवान माझ्या माता भगिनी, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व पंचकृषी आशुतोष भगवान त्र्यंबकराज, माता गौतमी, सर्व प्रत्यक्षात रूपाने, गुप्त रूपाने, आशीर्वाद रूपाने हे दिव्य भव्य वातावरण त्यांनी सुशोभित केलेलं आहे. त्या सुशोभित रूपाने विराजमान आहे. सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. खूप खूप आनंद होतोय. आज शिवरात्र आहे आणि विशेष श्रीराम शक्तिपीठाचं अधिष्ठान, श्रीराम शक्तिपीठाचा आत्मा, श्रीराम शक्तिपीठाचे इष्टदैवत, श्रीराम शक्तिपीठाची अद्भुत पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे आपल्या हनुमंतराय. हनुमंतरायाचं, सोमेश्वर भगवंताचं 8 वर्षे झालं त्यांची कुटिया होऊन, मंदिर होऊन, त्या मंदिराला 8 वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे.
विशेष या व्यासपीठावरती दशनाम संन्याशी सर्व पूजनीय वंदनीय महात्मा माझ्या शब्द सुमनांनी या महापुरुषांचं मी पूजन करतो. माझं हृदय ब्राह्म देवता या श्रीराम शक्तिपीठाचं पुरोहित्य करणारे माझे बापू, माझा देशमुख दादा, प्रवीण दादा आणि श्रीराम शक्तिपीठाचे सर्व साधवी, सर्व साधक महापुरुष चिमुकले आणि ही वाहणारी अमृत वाहिनी सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. विशेष आहे, 8 वर्षे पूर्ण झालं श्रीराम शक्तिपीठामध्ये प्रभू चैतन्याचं हनुमंतरायाचं मंदिर झालं. साधना करत असताना मंदिराची गरज नाहीये, साधना करत असताना कुठियाची गरज नाहीये, साधना करत असताना निर्मळ हृदयाची गरज आहे, निर्मळ मनाची गरज आहे, त्या विवेकाची गरज आहे. प्रभूंनी गुरुदेवाला शक्ती दिली, प्रेरणा दिली, तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. श्रीराम शक्तिपीठ पूर्ण डेडिकेटेड आहे, पूर्ण समर्पित आहे समाजसेवेसाठी. आज तुम्ही सर्व माता भगिनी महापुरुष माझ्या सोबत आहात. हे दसनाम संन्याशी त्यागी महापुरुष माझ्या सोबत आहेत. इथे पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये आशुतोष भगवान खोशकर महाराजांच्या माध्यमातून इथे उपस्थित आहेत. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे, कारण की पांढरा कपडा हा स्वच्छतेचा आणि शांततेचं प्रतीक आहे. अतिशय सुंदर त्यांनी गुरुदेवाला पंचकृषीला मदत केली आणि त्यांनी बोलूनही दाखवलेलं आहे. बोले तैसे चाले त्याची वंदावी पावले. कारण बोलतात आणि करून दाखवतात, त्यांचे चरण कमल आपण नेहमी स्पर्श केले पाहिजे. बघा, अध्यात्म खूप व्यापक आहे. आध्यात्मिक गोष्टी करणं, प्रवचन करणं, सगळ्यांना संबोधित करणं, आपलं हृदय एक्सप्लेन करणं अतिशय सोपं आहे. वाचन असल्याच्या नंतर आपण सगळे खूप छान बोलू शकतात, पण आपण जेवढं बोलतात ते खरं करणारे संत आणि साधू असतात. आणि म्हणून प्रत्येक शब्द शोधून बोलावा लागतो. तो शब्द माझ्याकडून पूर्ण होईल का नाही आहे, ते शब्द मला पूर्ण करायचा आहे. आणि ते शब्द म्हणजे माझं जीवन आहे, ते शब्द म्हणजे माझी साधना आहे, ते शब्द म्हणजे माझं शील आहे, ते शब्द म्हणजे माझं आचरण आहे, ते शब्द म्हणजे माझा अभ्यास आहे आणि ते शब्द म्हणजे माझा गोल आहे. हे समोर ठेवून समाजात सेवा करत असताना आपण सर्व धर्मदान भाग्यवान गुरुदेवाला मदत करत आहात. श्रीराम शक्तिपीठामध्ये दिव्य भव्य चैतन्य महापुरुषाचं हनुमंतरायाचं मंदिर झालं. भगवान त्र्यंबकराज भगवान विश्वनाथ, विश्वनाथाचा पूर्ण परिवार, भगवान कार्तिक स्वामी, बुद्धीची देवता, सिद्धीची देवता गजानन, माता पार्वती, भगवान कार्तिकी, जगातला पहिला नागा संन्याशी म्हणजे माझा कार्तिक. एकदा जोरात टाळ्या व्हायला पाहिजे. नंदीश्वर भगवान, अशी पंचदेवता त्या गुफेमध्ये गाभाऱ्यामध्ये आहे. भगवान रामाचे निर्गुण चरण तिथे आहेत. 10 अवतारामध्ये पहिला प्रथम कच अवतार आहे, तेही तिथे शांतीचं प्रतीक आहे. आपण मानवतेचं कर्तव्य पूर्ण करत असताना जीवनामध्ये खूप चढ उतार येत असतात. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या पण होत नाहीये आणि सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात पण होत नाहीये. चढ उतार म्हणजे माणसाचं जीवन असतं. विशेष या दिव्य भूमीला, पुण्यभूमीला मी प्रणाम करतो. चाकोरे बेजेला माझी माता शिलाई आहे आणि चाकोरेला भगवान चक्रतीर्थ आहेत. विशेष आहे चक्रतीर्थ म्हणजे मला असं वाटतं गौतमी महात्म्य आहे, गोदावरीचं खूप सुंदर वर्णन महात्म्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये चाकोरे तीर्थाचा उल्लेख आहे आणि बऱ्याच अशा पुराणांमध्ये या चक्रतीर्थाचा उल्लेख आहे. इथे पहिला कुंभ भरायचा, इथे स्नान झालेलं आहे. हे अनेक गोष्टी आहेत, पण मला असं वाटतं त्या गोष्टी आत्ता ह्या मोमेंटला काही मॅटर करत नाहीये. आज आपल्याला काय करायचंय, हे इथं कुंभ भरवण्याचं मी कारण तुम्हाला सांगतो आणि आज शिवरात्रीच्या पर्वावरती सांगणं मला माझ्या अंतकरणाला असं वाटतं की योग्य आहे, आपल्या सगळ्यांना योग्य वाटणारच आहे. भारत हा देश खूप मोठा आहे, भारताला खूप मोठं संविधान आहे, भारताची आध्यात्मिक संस्कृती फार मोठी आहे, फार व्यापक आहे. भारताचं संविधान एवढं मोठं आहे, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळामध्ये अजून पोहोचलेलं नाही. भारताची आध्यात्मिक दिव्य संस्कृती, भारताची पुरातन वेद हा धर्म आहे. धारयिती इति धर्मः, दया धर्मस्य जन्मभूमी, धारण केला जातो तो धर्म आहे. आणि जिथे दया नावाचे महात्मे राहतात, जिथे दया नावाची शक्ती राहते, जिथे दया नावाचं कर्म राहतं, तिथे भगवान परमात्मा साक्षात त्यांच्या माध्यमातून विराजमान होतो आणि असं मंगल कार्य करून घेतो. इथे कुंभ भरवण्याचं कारण आहे, स्नान पर्व स्नान करण्याचं कारण आहे की हा आदिवासी भाग आहे.
त्र्यंबक राजाला कुशावर्तावरती दशनाम संन्याशी महापुरुष, दिगंबर नागा संन्याशी, महंत महामंडलेश्वर आचार्य भगवान शंकराचार्य, सर्व विद्वान मंडळी, तपस्व मंडळी येते आणि तिथे स्नान करते. गंगा गोदावरीच्या घाटावरती नाशिकला रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आपण म्हणतात आणि तिथे वैष्णवांचे 3 आखाडे आहेत. तिथे वैष्णव बांधव, तपस्वी, धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे दिव्य महात्मे तिथे स्नान करतात. आता विचार करायची गोष्ट आहे, आमच्या साधूच्या पर्वणीमध्ये, आमच्या नागा साधूच्या गर्दीमध्ये संसारिक माणसानं किती जवळ यावं, त्या संसारिक माणसांना आणि साधूंना पण मर्यादा आहेत. संन्याशी म्हटलं की सहा सोडलेला असतो आणि प्रपंचिक मनुष्य सहा धारण केलेला असतो. ज्यांनी सोडलंय आणि धारण केले ते एकांत्र येऊ शकत नाहीये. म्हणून संन्याशी उभा पाहिजे आणि प्रपंचिक चरणात पाहिजे, चरणातच पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं हे चाकोरे तीर्थ पूर्ण विश्वाचं चरण कमल आहे. इथे यमराजांनी तपश्चर्या केलेली आहे. इंद्र, चंद्र, सूर्य सर्व येऊन गेलेले आहेत. कारण की ग्रहांची जशी स्थिती असते तसे कुंभ भरत असतात. फार मोठी हिस्ट्री आहे, कारण इतिहास मोठा आहे. उन्हात माझे सर्व बांधव, माता भगिनी बसलेले आहेत. मी सावलीत बसून बोलतोय, मला उंचीत वाटणार नाहीये. धर्मधन भाग्यवंतांनो, इथं कुंभ भरण्याचं कारण मी सांगतोय, कारण की इथल्या पंचकृषीतल्या मुलांची, मी पंचकृषीच फक्त म्हणत नाहीये, तर मला असं वाटतं 200-300 खेडे असतील ह्या वातावरणामध्ये. त्यांची राहणीमान उंचवलेली नाहीये, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांना शाळा व्यवस्थित नाहीये, अंधश्रद्धेने थैमान घातलेला आहे, भगवा कपडा आणि दाढी वाढवून नकली संसारिक बाबांनी थैमान मांडलेला आहे. आणि कोणीतरी प्रपंचिक मनुष्य, माझा आवाज येतो ना, प्रपंचिक मनुष्य साधूचं नाटक करतो, थोडेसे चमत्कार, लिंबू धागा दोरा देतो आणि माझ्या माता भगिनी त्याला बळी पडत असतात. आणि मग डॉक्टरकडे लवकर जात नाही, त्याला औषध गोळ्या उपचार करत नाहीये आणि मग त्या बाबा लोकांची झोळी भरत असतात. त्यांना पाहिजे असतो पैसा आणि यांना पाहिजे असतो गुण, अनुभव. आणि त्याच्यामध्ये माझा महाराष्ट्र संतांची कर्मभूमी पण आहे आणि संतांची जन्मभूमी पण आहे. आणि माझा महाराष्ट्र अंधश्रद्धेनं आणि या अंधश्रद्धेच्या माध्यमातून शोषणानं माझा महाराष्ट्र, माझी ही पंचकृषी पूर्ण खाऊन टाकलेली आहे. आणि म्हणून मला हा कुंभ भरवावा लागला.
माझ्या आदिवासी बांधवांना <clears throat> शिक्षण चांगलं दर्जाचं भेटलं पाहिजे, शाळेमध्ये मास्तर चांगल्या दर्जाचे असले पाहिजे, त्यांची राहणीमान उंचावली पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे आणि ते अंधश्रद्धेतून बाहेर पडले पाहिजे. भगवान परमात्माचं निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप, त्या भगवंताचं नामस्मरण घडलं पाहिजे. साधू महात्म्यांना त्यांनी जाणलं पाहिजे, त्यांनी रिस्पेक्ट दिला पाहिजे. साधू संतांच्या सान्निध्यात हा परिवार राहिला पाहिजे. आध्यात्मिक असावा पण अंध नसावा. आध्यात्मिक असणारा माणूस अंध असू शकत नाहीये आणि अंध असणारा माणूस आध्यात्मिक असू शकत नाहीये. त्याला अध्यात्मही कळत नाही आणि त्याला सायन्सही करत नाहीये. मी एवढंच सांगेल, the time has come for science and spirituality. हो, हे दिव्य भव्य सभा मंडप आणि वाहणारी अमृत दाहिनी, मला असं वाटतं की आज अध्यात्माला सुरुवात झालेली आहे आणि विज्ञानाला सुरुवात झालेली आहे. विज्ञानवादी लोक जेव्हा आध्यात्मिक बनतात आणि आध्यात्मिक लोक जेव्हा विज्ञानाला फॉलो करतात तेव्हा देशाची, राष्ट्राची उन्नती होत असते. या सर्व माझ्या बरोबर बसलेले जे व्यासपीठावर आहेत ना, हे सगळ्यांनी रात्रभर भगवान परमात्माची साधना केलेली आहे. त्र्यंबक राजाच्या साधनेसाठी, पूजासाठी, स्नानासाठी हे रात्रभर महात्मे जागलेले आहेत. मला त्यांना बसवून ठेवणं उचित वाटणार नाहीये, पण एक साधू, तुमचा सगळ्यांचा सेवक, ह्या महापुरुषांचा सेवक, एक राष्ट्राचा भक्त, राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी किंवा एक मी भारतीय आहे, ही भावना हृदयामध्ये आहे. ती भावना मला एक्सप्लेन करायला होती, ती भावना मला ऊर्जा देते. आणि महापुरुष माझ्यासाठी वाकडी वाट करून इथपर्यंत येतात, एवढ्या दंडकारण्यामध्ये, एवढ्या उन्हामध्ये. आज ते महात्मे झोपलेले आपल्याला दिसले असते, पण त्या महात्म्यांनी गुरुदेवाच्या वचनांचं पालन केलं. आणि नाही, आम्हाला गुरुदेवांकडे जायचं, आम्हाला दक्षिणा कोणी पण देतं, आम्हाला भोजन कोणी पण देतं, पण आम्हाला ना जिथे हा महात्मा गोरगरिबासाठी स्नान घडवून आणतो तिथे आम्हाला जायचंय. ती आमची खरी दक्षिणा आहे. या सर्व महापुरुषांना वाटलं आणि महापुरुष माझ्या बरोबर इथे आलेले आहेत. मी त्यांच्या चरण कमलांना वंदन करतो. आज 8 वर्षे झालं हनुमंतरायाचं मंदिर झालेलं आहे. मला असं वाटतं खूप ठिकाणी मी मंदिरं करणार नाहीये देवतेचे. माझे मंदिर म्हणजे शाळा असणार आहे, माझं मंदिर म्हणजे हॉस्पिटल असणार आहे, माझं मंदिर म्हणजे वेधशाळा असणार आहे, माझं मंदिर म्हणजे जे ते विद्यार्थी शिकतो ते मंदिर आहे आणि विद्यार्थी हे भगवंताचं स्वरूप आहे, चैतन्याचं स्वरूप आहे. पण म्हणताना प्रार्थना स्थळ असलं पाहिजे, कारण की आस्तिक असो नास्तिक असो, मंदिर बघून, भगवा कपडा बघून किंवा स्वच्छ जल बघून त्याच्या अंतकरणामध्ये अध्यात्माच्या भावना तो फील करत असतो, फिलिंग्स तो त्याच्यामध्ये येत असतात. तर मला असं वाटतं की आज आपण सर्व सज्जन मायबाप पंचकृषीतून आलेले आहात. अनमोल आपल्या आयुष्यातला वेळ काढला. पहाटेपासून इथे स्नान करून लोक जाताय, गुरुदेवाची वाट बघताय. कुणाला चहा नाही, पाणी नाही, कुणाला भोजन नाही, पण भोजनाची भंडाऱ्याची सोय केलेली आहे. कारण की मला साधू बरोबर पण राहायचंय आणि मला प्रपंचिक लोकांनाही मला धर्म शिकवायचा आहे, म्हणून थोडीशी माझी धावपळ झाली. माझ्या महापुरुषांनी मला जाणून घेतलं, कारण की मला तिथे जावं लागलं त्यांच्याबरोबर, रात्रभर त्यांच्याबरोबर मला थांबावं लागलं. भगवान त्र्यंबक राजाचा अभिषेक झाला, कुशावर्ताचं स्नान झालं, साधू संतांचं दर्शन झालं. परत माझी धावपळ झाली, रात्री झोप नाही झाली, कारण सकाळी येऊन मला हे सगळं नियोजन करायचं होतं. पण बघा ना, साधू 12 वाजले, 5 मिनिटं 1 सेकंदही कुठेही थांबत नाहीये. त्यांचं भोजन आणि त्यांचं पूजन एवढं झालं की तो निघून जातं. कारण साधनेतले महात्मा आहेत, ते त्यागी महात्मा आहेत, ते कुठं थांबत नाहीये. म्हणून मी स्वतःचं पूजन करून घेतल्यापेक्षा माझं बोलणं, माझे जे शब्द सुमन आहेत, हे तुमचं आणि महात्म्यांचं पूजन आहे. आणि तुमचं पूजन झाल्याच्या नंतर आता हार शाल आणि थोडं पाणी दिलं तरी चालेल. इकडे तिकडे शब्द झाला असेल तर हृदयापासून क्षमा. कोणाचं मन दुखावं, मोठेपणा मनाचा सांगावा ही बिलकुल इच्छा नाहीये. पण आज आमदार आपल्या व्यासपीठावरती आहेत, आध्यात्मिक व्यासपीठावरती हे सर्व दिगंबर महापुरुष आहेत. आपण सर्व माता भगिनी महापुरुष चिमुकले सगळे उन्हामध्ये आलेले आहेत. मी त्र्यंबक राजाकडे, माता गौतमीकडे, हनुमंतराकडे विनंती करेल, भगवान परमात्मा आपल्या सर्वांना उदंड आयुष्य दे, भगवान परमात्मा आपल्या सर्वांना आरोग्य चांगलं दे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर. आणि आज शिवरात्रीचं माझ्या माता भगिनींना सांगतोय, जे जे तुम्ही मागणार आहात, महापुरुष जे जे मागणार आहेत ते ते तुम्हाला प्राप्त हो. सर्वांना रामकृष्ण हरे, जय श्रीराम. मला असं वाटतं सगळ्यांनी आपल्या गुरुदाबरोबर स्नानही करायचंय. आपल्यासोबत महात्म्या आहेत, कारण की विशेष महात्म्यांचं स्नान आहे. कारण की गंगा प्रत्येक जीवाला शुद्ध करते आणि महात्मे गंगेला शुद्ध करतात. ते आजचं स्नान आहे आणि म्हणून कुंभ भरला जातो. माता गंगा गौतमीने, गोदावरीने भगवान विश्वनाथाकडून बॉन्ड करून घेतलेला आहे. देवा मी मृत्यू लोकामध्ये येईल, कलियुग आता चालू होणार आहे आणि भगवान परमात्मा कलियुगामध्ये धर्माला कोणी मानणार नाही, साधूची निंदा कराल. साधू कमी राहतील पण भगवे कपडे घालणारे जास्त होतील. कथा सांगणारा एक असेल पण कथा सांगणारे अनेक असतील, पण त्या कथाचं मर्म कोणाला कळणार नाहीये. मी नाही सांगत, धर्माचं व्याख्यान आहे. मला असं वाटतं की धर्म बोलतो, मी नाही बोलत, मी तर तुमच्या समोर तुमचं लेकरू छोटं आहे. तर मला असं वाटतं की आता ह्या मोमेंटला आपण सगळ्यांनी भगवान परमात्माने जे बॉन्ड कुंभाच्या माध्यमातून लिहून घेतला गंगा गोदावरीने, मग भगवान शंकराने सांगितलं जेव्हा गुरु बृहस्पती सिंह राशीमध्ये येईल, तेव्हा नाशिकचा कुंभ होईल आणि तुला जेव्हा मलिन करणारी ही सगळे जगदुनिया आहे, हो तुला शुद्ध करणारे सर्व तपस्वी गुहेतून महात्मे येतील आणि तुला शुद्ध करतील, तुझं दुःख कमी करतील, दुःख हरण करतील. आणि म्हणून कुंभ असतो. जास्त मला शास्त्राचं ज्ञान नाहीये, जास्त शास्त्राचं पठण नाहीये, जास्त अभ्यास नसल्यामुळे मी जास्त एक्सप्लेन करू शकणार नाहीये. पण ह्या दिव्य महात्म्यांचं श्रवण केल्यानं मी स्वामी सागरानंदच्या सान्निध्यामध्ये थोड्या दिवस राहिलो, मला संन्याशाची थोडी संगत लाभली, त्यांच्या वाणीचं श्रवण करून मी बोलत आहे. मी जाता जाता एवढंच सांगेल सर्व महापुरुषांना, शिकलेल्या मंडळीला, वेदांचं वाक्य आहे, सत्यमेव जयते ज्ञानरूतम सत्येन पंथा वितितो देवयानः येन क्रमातृशमिहाप्त कामा यत्र तत सतश परम निधानम. देवायन हा मोक्षाचा मार्ग आहे, पुरुषार्थाचा मार्ग आहे. आपण सर्वांनी या महापुरुषाच्या मार्गाने जावं अशी सर्वांना विनंती करतो. जास्त शब्द झाला असेल, कोणाचं मन दुखलं असेल तर हृदयापासून क्षमा. जास्त वेळ झालेला आहे. आपल्या सगळ्यांना प्रत्येकाला एक घास का होईना पण जे भंडारा असेल, जे प्रसाद असेल ते घेऊन जायचंय आणि गंगा मैयाचं स्नान करायचंय. आणि मी आमदार साहेबांना एवढं सांगेल की इथे मंदिर होणार आहे. आमदार साहेबांनी सांगितलं मी सेवा करणार आहे आणि मला माहित आहे की ते सेवा करतात, पण आमदार साहेबांना सेवा करावी असं काही शास्त्र नाहीये. महंतांनी, साधूंनी, संन्याशांनी सेवा करावी असं काही शास्त्र नाही. शास्त्र असं आहे की लोकनिधीतून जेवढं होईल तेवढं ते कल्याणकारी असतं. म्हणून आपण सर्वांनी मोठं सहकार्य करावं, मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये भाग घ्यावा आणि हे दिव्य भव्य तीर्थक्षेत्र मला असं वाटतं की दिव्य भव्य व्हावं आणि गोरगरिबांना पुण्य मिळावं, एवढं बोलतो मी. माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्री राम.
पांढुर्ली ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी गुरुदेवांचा सन्मान करण्यात येत आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. हा, या ठिकाणी प्रथमतः बेजे चाकोरे ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय हिरामन दादा खोसकर यांचाही सन्मान परमपूजनीय गुरुदेवांच्या वतीनं करण्यात येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
पुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. नमो गंगे महागंगे महादेवस्य वल्लभे वहते त्वां महादेवो गोदावरी नमोस्तुते. औदुम्बरतरोर्मूला जाह्नव्यां सुरन्तया गौतमेन प्रार्थिता गंगा गोदावरी नमोस्तुते. गंगाद्वारे गंगा गोदावरी माता की
हर हर
महादेव.
Ram Jai Ram Jai Jai Ram. Shriram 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 Jai Ram Jai Jai Ram.